अण्णा वाळेकर म्हणजेच अरविंद शिवलिंग वाळेकर हे नाव तोंडी आलं तर समोर येतो तो अंबरनाथ शहराचा झालेला विकासात्मक कायापालट. सामान्य कुटुंबात जन्माला आलेलं हे व्यक्तिमत्व आज जनसामान्यांचं नेतृत्व बनलंय. त्रेचाळीस वर्ष राजकीय कारकिर्दीची, सत्तावीस वर्ष सत्तेत राहून केलेल्या समाजसेवेची आणि विरोधकांचे वार झेलून केलेल्या अंबरनाथच्या विकासाची. आज अरविंद शिवलिंग वाळेकर यांचा वाढदिवस. अंबरनाथकर आणि वाळेकर कुटुंबीय यांचं नातं हे अतूट आहे. काही वर्षापूर्वी असलेली अंबरनाथ शहराची दशा पाहून दिशा बदलणारे वाळेकर कुटुंबीय आज अंबरनाथकरांच्या हृदयात आहेत. शिवसेना प्रमुख हिंदहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली शिकवण आत्मसात करत त्रेचाळीस वर्षापूर्वी अरविंद वाळेकर यांनी आपल्या समाजसेवेला सुरुवात केली. त्यानंतर झालेला राजकीय प्रवेश आणि अंबरनाथ शहरात फडकवलेला भगवा आजही त्याच डौलानं फडकत आहे. प्रथमतः नगराध्यक्ष झाल्यानंतर सुरू केलेला विकास त्याच गतीनं अंबरनाथ शहरात धावत आहे. माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर हे अरविंद वाळेकर यांच्याकडून मिळालेलं बाळकडू घेऊनच समाजसेवेचा रथ आजही त्याच गतीनं ओढत आहेत. दहा रुपयात फराळ साहित्य, दहा रुपयात जेवण, शालेय साहित्य, रेनकोट वाटप यासारखे समाजोपयोगी उपक्रम राबवल्यानंतर गरीब आणि गरजूंचे आधारस्तंभ म्हणून अंबरनाथ शहरात वाळेकर कुटुंबियांची ओळख आहे. यासोबतच सांस्कृतिक, धार्मिक, कला, क्रीडा, स्ट्रीट फेस्टिवल, दहीहंडी, भव्य शिवजयंती सोहळा आणि हिंदू मुसलमान सलोखा वाळेकर कुटुंबियांनी राखला. आपल्या दारी समस्या घेऊन आलेल्या अंबरनाथकरांना वाळेकर कुटुंबियांनी कधीही नाराज केलं नाही. त्यामुळे वाळेकर कुटुंब अंबरनाथकरांच्या मनामनात बसलंय. शिवसेनेच्या समाजसेवी सूत्राचं तंतोतंत पालन करून ऐंशीच काय शंभर टक्के समाजसेवा वाळेकर कुटुंबीय करत आहे. सोबतच अंबरनाथ शहराच्या विकासासाठी अविरतपणे प्रयत्न करत आहेत. यामध्ये शहरात तयार करण्यात आलेले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, गटारं, मुबलक पाणी पुरवठा, वीज, मंदिरांचा जीर्णोद्धार, गरीब गरजूंसाठी शिक्षण व्यवस्था यासारख्या अनेक समस्यांचं निवारण वाळेकर यांनी केलंय. अंबरनाथ आणि अंबरनाथकरांच्या हिताचं नेतृत्व अरविंद वाळेकर यांनी आज समाजात आपला एक वेगळाच ठसा उमटवलाय. शिवसेनेचा भगवा अखंडितपणे अंबरनाथमध्ये फडकवणाऱ्या अशा या बाळासाहेबांच्या शिवसैनिकाला, कणखर नेतृत्वाला समस्त शिवसैनिक आणि अंबरनाथकरांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.